नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओत बघितलं की आपण वेब ॲप्लिकेशन विंडोजच्या ई सी टू इन्स्टंटवर कसं डिप्लॉय करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Linux E C two system कसं क्रिएट करायचं. तर पुन्हा आपण एका आता काही गोष्टी आपण रिव्हिजन करून घेऊया. कोणताही ई सी टू इन्स्टंट करणार क्रिएट करण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी लागतात. पहिली गोष्ट रिजन, तुम्हाला कोणत्या रिजनमध्ये करायचं आहे, तुम्हाला ए एम आय कोणती हवी आहे, म्हणजेच Amazon machine image operating system कोणती हवी आहे, त्याचं ओ एस कॉन्फिगरेशन कसं हवं आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्या प्रकारचं हार्डवेअर हवं आहे. त्याच्यानंतर चौथी गोष्ट आहे की पेअर. ठीक आहे, जेव्हा तुम्ही कनेक्शन एस्टॅब्लिश करता through the R D P विंडोसाठी आणि S S H for Linux सिस्टमसाठी, तेव्हा तुम्हाला की पेअरची गरज लागते. पाचवी गोष्ट अवेलेबिलिटी झोन, कोणत्या अवेलेबिलिटी झोनमध्ये तुम्हाला क्रिएट करायचे आहे. लास्ट आहे नेटवर्क ॲक्सेस, म्हणजेच व्ही पी सी आणि सबनेट. आता आपण पुढच्या स्लाईडमध्ये की पेअरला थोडं रिवाईज करूया. की पेअर जेव्हा आपण कोणतीही E C two system create करतो त्यावेळी की पेअर जनरेट होतो आणि तो करावा लागतो फॉर कनेक्शन्स. त्याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, एक प्रायव्हेट की आणि पब्लिक की. तर मित्रांनो, जेव्हा की पेअर क्रिएट होतो त्यावेळी जी पब्लिक की असते ही आपल्या ई सी टू लिनक्स सिस्टमवर असते आणि जी आपली प्रायव्हेट की असते ती आपल्या कम्प्युटरवर स्टोअर होते. तर आता पाहूया आपण लिनक्सचा ई सी टू सिस्टम कसं क्रिएट करायचं. तर E C two instance create करण्यासाठी पहिला आपल्याला आपल्या A W S log in अकाउंटला लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यावर आपल्याला कन्सोल होम येईल. इकडे तुम्ही रिसेंट विजिट पाहू शकता. आपण आता recently E C two services वापरलेले आहेत. जर इकडे हे डिस्प्ले होत नसेल तर तुम्ही इकडे या डॉटला क्लिक करायचं आहे, ऑल सर्व्हिसेसला क्लिक करायचं आहे, व्ह्यू ऑल सर्व्हिसेसला क्लिक करून कम्प्यूटमध्ये ई सी टू सर्व्हिसला क्लिक करायचं आहे. आता मला माझा लिनक्सचा सिस्टम लॉन्च करायचा आहे, तर या लॉन्च इन्स्टंटला क्लिक करा. इकडे आपण आपल्या व्ही एमचं नाव देणार आहोत माय लिनक्स व्ही एम. आता इकडे वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेटिंग सिस्टमचे इमेजेस आहेत, जसं की ॲमेझॉन लिनक्स, मॅक असं उबंटू. आपल्या केसमध्ये आपण ॲमेझॉन लिनक्स सिलेक्ट करणार आहोत. ॲमेझॉन लिनक्स सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला ऑपरेटिंग सिस्टम सिलेक्ट करायचे जी आपल्याला फ्री टायरमध्ये अवेलेबल असेल. आपण टू थाउजंड ट्वेंटी थ्री घेऊया.
ॲमेझॉन आर्किटेक्चर आपण सिलेक्ट करणार by default sixty four bit. त्याच्यानंतर आपला इन्स्टन्स टाईप सिलेक्ट करा. इन्स्टन्स टाईप मित्रांनो माहितीच असेल की इन्स्टन्स टाईप हा काही नसून एक हार्डवेअर कॉन्फिगरेशन आहे जो आपल्याला सेट करायचा आहे. प्रत्येक इन्स्टन्स टाईपला एक hardware config hardware configuration set केलेलं असतं, मॅप केलेलं असतं. आपण टी टू मायक्रो घेणार आहोत. त्याच्यानंतर की पेअर, जसं की ही की पेअर काय आहे आपण ती मागच्या स्लाईडमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, आणि त्याचा काय उपयोग होतो जेव्हा आपण कनेक्शन सेट करतो. तर इकडे मी नवीन क्रिएट की न करता आपण एक्झिस्टिंग की वापरणार आहोत. माय की पेअर वापरूया. तर मित्रांनो, जेव्हा आपण कोणत्याही ई सी टूला कनेक्ट करतो त्यावेळी काही पोर्टच्या मदतीने आपण त्यांना कनेक्ट करतो. जेव्हा आपण विंडोज कनेक्ट करतो त्यावेळी आपण पोर्ट थ्री थ्री एट नाईनने आपण कनेक्ट करतो, पण जेव्हा आपण लिनक्सने कनेक्ट करतो तेव्हा आपण port twenty two twenty two या पोर्टने कनेक्ट करून एस एस एच टूलने आपण लिनक्स सिस्टमला क्लिक कनेक्ट करतो. आता मित्रांनो इकडे पाहू शकता की नेटवर्क सिस्टीममध्ये तुम्हाला एक व्ही पी सी दाखवतो, आपला by default V P C आहे आणि सबनेटमध्ये नो प्रेफरन्स दाखवत आहे. तर याचा अर्थ काय की जेव्हा आपण नो प्रेफरन्स सिलेक्ट करतो तेव्हा आपण ए डब्ल्यू एसला राईट्स देतो की कोणता सुटेबल सबनेट माझ्यासाठी अवेलेबल आहे. जर मला असं पर्टिक्युलर सबनेटमध्ये मला सिलेक्ट करायचं असेल तर एडिट बटनला क्लिक करायचं आणि सबनेट टू आपण सिलेक्ट करूया. इकडे auto assign public I P आहे. हा पब्लिक I P गरजेचं का आहे, कारण जेव्हा आपण कनेक्ट करतो रिमोट थ्रू कोणत्याही ई सी टू इन्स्टंटला आपल्या पब्लिक I C I पीने कनेक्ट करावा लागतो, त्याच्यासाठी हा auto assign public I P enable असावा लागतो. तिसरी गोष्ट म्हणजे आहे फायरवॉल. कोणताही व्हर्च्युअल व्ही एम हा फायरवॉलने प्रोटेक्टेड असतो. जसं आपण विंडोजच्या केसमध्ये बघितलं की आपल्याला जर रिमोट डेस्कटॉप घ्यायचा असेल विंडोजच्या ई सी टू इन्स्टंटचा तेव्हा आपण थ्री थ्री एट नाईन हा पोर्ट ओपन करतो. पण लिनक्सच्या केसमध्ये आपण थ्री थ्री एट नाईन न कनेक्ट करता आपण पोर्ट ट्वेंटी टूनी कनेक्ट करतो थ्रू the S S H. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा बाय डिफॉल्ट सिक्युरिटी ग्रुपमध्ये आपल्याला ती एंट्री दिसते आहे S S H, T C P आणि पोर्ट ट्वेंटी टू, आणि आपल्या सिक्युरिटी ग्रुपचं नाव आहे लॉन्च विझार्ड टू फोर. आपण याला काही रिनेम पण करू शकतो, लिनक्स सिक्युरिटी ग्रुप. ओके, आणि तुम्ही खाली पाहू शकता मित्रांनो की कॉन्फिगर स्टोरेज, जो आपला स्टोरेज आहे हा एट जी बीचा बाय डिफॉल्ट आहे. आता आपण आपण काही चेंज करणार नाही आहोत, आपण सिम्पली लॉन्च इन्स्टंटला क्लिक करणार आहोत.
आपलं लॉन्च इन्स्टन्स प्रोसेस होत आहे. मेसेज आलेला आपल्याला सक्सेसफुली इनिशिएटेड झालेला आहे. बघूया आपण याचा इन्स्टन्स स्टेट बघूया. इन्स्टन्स स्टेट पेंडिंग दाखवतोय. ओ ग्रेट. आणि आता तुम्ही पाहू शकता आपला इन्स्टन्स स्टेट रनिंगमध्ये आहे, म्हणजेच आपला लिनक्स व्ही एम क्रिएट झालेला आहे. तर तुम्हाला ह्या लिनक्स सिस्टमला क्लिक करून आपण त्याचे कॉन्फिगरेशन खाली बघू शकता. उदाहरणार्थ इन्स्टन्स I D, कोणता त्याला public I P address assign केला आहे, प्रायव्हेट ॲड्रेस, त्याच्यानंतर सिक्युरिटी बघू शकता. सिक्युरिटी ग्रुपमध्ये आपण नाव दिलेलं लिनक्स सिक्युरिटी ग्रुप, त्याचे इनबाउंड रूल काय बघितलं आपण, twenty two port by default open आहे. तर मित्रांनो, आता आपण पुढच्या पायरीमध्ये बघणार आहोत की या लिनक्स सिस्टमला आपण कशा प्रकारे कनेक्ट करू शकतो. तर मित्रांनो, आपण पुन्हा आपल्या स्लाईडवर आलो आहेत. तर तुम्ही पाहू शकता की आपला ई सी टू लिनक्स आपलं क्रिएट झालेला आहे आणि त्याला आपण पोर्ट टू टूनी अलाव केलेला आहे. पण जेव्हा मित्रांनो आपण जेव्हा E C two Linux connect करतो त्यावेळी आपल्या एका टूलची गरज लागते, ते आहे पुटी. ओके, पुटी थ्रू पुटी ही एक टूल आहे जो लिनक्स सिस्टमला रिमोट कनेक्ट करण्यासाठी आपण वापरतो. आता तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपली जी प्रायव्हेट की जनरेट झालेली आहे त्याचं नाव आहे my key pair dot P E M. Okay okay PuTTY support only P P K format. तर आपल्याला काय करावं लागेल, जी आपली एक्झिस्टिंग फाईल आहे पा my key pair dot P E M तिला कन्वर्ट करावं लागेल आपल्याला पी पी केमध्ये. तर त्यासाठी आपण पुटीजेन नावाचं टूल वापरणार आहोत. सर्च करा पुटी, पुटी डाउनलोड. पहिलाच तुम्हाला साईड मिळेल डाउनलोड पुटी. ओके, आणि डाउनलोड पुटीवर जाऊन तुम्ही डाउनलोड या बटनला क्लिक करा. मी माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे. इन्स्टॉल जेव्हा डाउनलोड तुम्ही करणार त्यावेळी तुम्हाला अशा प्रकारचा आयकॉन दिसेल, पुटी सिक्स्टी फोर. याला डबल क्लिक करून तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. नेक्स्ट. ओके, मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे त्यामुळे ही प्रोसेस मी करत नाही आहे. जेव्हा तुम्ही इन्स्टॉल करणार त्यावेळी तुम्हाला तुमच्या सिस्टमवर पुटीजेन नावाचं टूल इन्स्टॉल झालेलं दिसेल. आता मित्रांनो, या पुटीजेनला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि आपल्याला आपली जी पी एम फाईल आहे डाउनलोड फोल्डरमध्ये पी एम फाईलला सिलेक्ट करायचं आहे, ओपन द्यायचं आहे. तो सांगणार सक्सेसफुली इम्पोर्टेड. म्हणजे आपण आता जी फाईल आहे पी एम फाईल ही आपण पी पी केमध्ये सक्सेसफुली कन्वर्ट केलेली आहे. आता आपण तिला सेव्ह करायचं आहे. आपण सेव्ह सेम फाईल नेम देऊया, माय की पेअर, ओके, आणि पी पी के. की इकडे दोन फाईल स्टोअर झालेले आहेत, एक माय की पेअर पी पी के आणि दुसरी आहे माय की पेअर पी ई एम. तर आपण ओपन करूया पुटी. जेव्हा आपण पुटी ओपन करतो त्यावेळी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो की host name, I P address. तर मित्रांनो आपल्याला इकडे I P ॲड्रेसमध्ये आपल्याला public address public I P address select करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता माय लिनक्स व्ही एमला माझा public address I P address हा आहे. हा आपण कॉपी करूया आणि इकडे पेस्ट करूया. त्याच्यानंतर तुम्हाला कनेक्शनमध्ये यायचं आणि ऑथेंटिकेशन यायचं आहे एस एस एचमध्ये, ऑथ फाईलमध्ये. ऑथ फाईलमध्ये तुम्हाला येऊन क्रिडेन्शियलवर तुम्हाला तुमची ब्राउज करून डाउनलोडमध्ये जाऊन माय की पेअर सिलेक्ट करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ओपन क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला एक अलर्ट येईल, सिक्युरिटी अलर्ट, त्याला ॲक्सेप्ट करा. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो आपलं लिनक्स सिस्टम कनेक्ट झालेलं आहे. कोणत्याही लिनक्स सिस्टमला by default pass user I D असतो ई सी टू युजर. आपण E C two user type करणार आणि एंटर करणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता मित्रांनो इकडे आपल्याला त्यांनी पासवर्ड विचारलेला नाही आहे. त्याचं कारण असं आहे की आपण ऑलरेडी तो पासवर्ड जो आहे हा आपण पी पी के फाईलमध्ये त्याला प्रोव्हाइड केलेला आहे. सुडो एस यू तुम्ही पाहू शकता आता मी रूट युजरला लॉग इन केलेलं आहे. जर तुम्हाला एक लिनक्स येत असेल आणि काही लिनक्सची कमांड तुम्ही येत असतील तर तुम्ही लिनक्सची कमांड इकडे देऊन तुम्ही लिनक्सवर काम करू शकता. तर पाहिलं मित्रांनो आपण आता आत्तापर्यंत आपण ई सी टूमध्ये विंडोज व्ही एम कसे क्रिएट करायचं, त्यांना कनेक्ट कसं करायचं through the R D P, Linux system कसं क्रिएट करायचं आणि त्यांना एस एस एच थ्रू कसं कनेक्ट करायचं हे आपण पाहिलेलं आहे. तर आपण पुढच्या भागात भेटणार आहोत एस थ्रीच्या सर्व्हिसच्या सिरीजबरोबर. त्या सिरीजमध्ये आपण फ्रॉम बेसिक टू ॲडव्हान्स पाहणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.